parbhani विजय वाकोडे यांच्या हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन. भारतीय रिपब्लिकन सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष तथा आंबेडकरी चळवळीतील संघर्षशील नेतृत्व विजय वाकोडे यांचे सोमवारी रात्री हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. मृत्यूसमयी ते त्रेसष्ट वर्षाचे होते. या घटनेने सर्वांना मोठा धक्का बसला आहे. येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरातील संविधानाच्या प्रतिकृतीच्या काचेची तोडफोड करीत संविधानाचा अवमान केल्याची घटना दहा डिसेंबर रोजी घडली. घटना घडल्याबरोबर ज्येष्ठ नेते विजय वाकोडे यांनी घटनास्थळी धाव घेतली व तेथील स्फोटक स्थिती तात्काळ ओळखून तातडीने अत्यंत संयमाची भूमिका घेतली. दुसऱ्या दिवशी सुद्धा या घटनेच्या निषेधार्थ पुकारलेल्या बंदच्या आंदोलनात दरम्यान वाकोडे यांनी संपूर्ण बंद शांततेत आणि सुरळीतपणे पार पाडावा या दृष्टिकोनातून प्रयत्न केले. अतिउत्साही कार्यकर्त्यांना आवरण्याचा प्रयत्न केला. दरम्यान या घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलाने ठिकठिकाणी केलेल्या बळाच्या वापराबद्दल तसेच गेल्या दोन दिवसात पोलिसांनी केलेल्या कॉम्बिंग ऑपरेशनचा तीव्र शब्दात निषेध केला. पोलिसांच्या मारहाणीत कारागृहात मृत्युमुखी पडलेले सूर्यवंशी या युवकांच्या निधनानंतर वाकोडे यांनी आक्रमक भूमिका घेऊन मृतदेहाचे शवविच्छेदन छत्रपती संभाजीनगरला करावे अशी मागणी केली होती. तसेच आज सोमवार दिवसभर पुकारलेल्या राज्यव्यापी बंदच्या दरम्यान येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आयोजित केलेल्या धरणे आंदोलनात ठाण मांडून वाकोडे यांनी या घटनेत न्यायालयीन चौकशी करावी अशी मागणी केली. संध्याकाळी साडेसहा वाजता सूर्यवंशी यांच्या अंत्यविधीत यात्रेत तसेच अंत्यसंस्कारात सहभाग नोंदवून ते घरी परत असताना प्रकृती अस्वस्थ वाटू लागल्याने कार्यकर्त्यांच्या मदतीने वाकोडे यांनी एका खासगी रुग्णालयात धाव घेतली, परंतु उपचार सुरू असतानाच त्यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले अशी माहिती हाती आली आहे. दरम्यान वाकोडे यांच्या निधनाच्या वृत्ताने आंबेडकरी चळवळीसह सर्व क्षेत्रातील नागरिकांना मोठा धक्का बसला आहे.